पिंपळगाव येथे भव्य शिव महापुराण कथा व अन्नछत्र सप्तपमली सोहळ्याचा आनंद सर्वांनी घ्याव. मठाधिपती महंत बालयोगी व्यंकट स्वामी महाराज. मंदिर परिसरात 6 मार्च ते मार्च 13 दरम्यान शिवमहापुराण कथेसह 108 दत्त यागयज्ञ नामसंकीर्तनाबरोबरच जगद्गुरु काशीपीठ, जगद्गुरु शैलेपीठ, जगद्गुरु उज्जैन पीठ, जगद्गुरु काशीपीठ याबरोबरच भारत भूमीतील जगद्गुरु महामंडलेश्वर, शिवाचार्य, पीठाधीश्वर, शिवाय अयोध्या, मथुरा, काशी, जगन्नाथ भूमी, वृंदावन, चित्रकूट, द्वारका, बद्रीनाथ, केदारनाथ, उत्तरकाशी, हरिद्वार, ऋषिकेश, उज्जैन, श्रीशैल आदी ठिकाणाहून येणाऱ्या जवळपास 50 साधू संतांचा दुर्लभ दर्शन योग लागणार आहे. याबरोबरच स्वामी श्री राजेंद्र दास देवाचार्यजी महाराज यांच्या ओजस्वी वाणीतून शिवमहापुराण कथा विशद केली जाणार आहे. सत्पात्री दान यज्ञ सोहळ्यात लाखो सदभक्त जमणार असल्याने या धर्मकार्यात सर्वांनी सहभागी होऊन योगदान देण्याचे आवाहन महंत व्यंकट स्वामी महाराज यांनी केले आहे. पण या सर्व सोहळ्यात कोणत्याही प्रकारच्या दुकानांना परवानगी असणार नाही, म्हणून येथे कोणीही दुकाने मांडण्याचा प्रयत्न करू नये, अशी आयोजन कमिटीच्या वतीने विनंती करण्यात आली आहे. श्री शिव सद्गुरू शिवलिंग स्वामी दत्त संस्थान मठ, तीर्थक्षेत्र पिंपळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे भव्य शिवपुराण कथा आणि श्री 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञ व नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन केले आहे. तरी या सोहळ्यासाठी परिसरातीलच नव्हे तर राज्यातील सर्व भक्तांनी आनंद महंत बालयोगी व्यंकट स्वामी यांनी केले आहे. अनेक ठिकाणाहून साधू संत मंडळी या विशेष कार्यक्रमासाठी येणार स्वयंपूर्ण सहभाग घेत आहेत. सरासरी रोज 1 लाख भाविक या ठिकाणी येणार असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. येथील संस्थानाला ब दर्जाचे तीर्थक्षेत्र म्हणून बहुमान मिळाला आहे. जवळपास 3 वर्षापासून येथे नामजप सुरू आहे. या कार्यक्रमासाठी अनेक गावातील भक्त मंडळींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन मठाधिपती महाराज यांनी केले आहे. या यज्ञ कार्यक्रमासाठी अनेक भक्तगण येत असल्याचे वर्तवण्यात येत आहे. नुकताच या सेवेसाठी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या लोकांनी स्वतःहून घेतले आहे. हे मात्र विशेष धर्मकार्यात सर्वांनी सहभागी होत योगदान देण्याचे आवाहन मठाधिपती महंत बालयोगी श्री स्वामी महाराज यांनी बुधवारी तारीख 2 पौर्णिमेनिमित्त केले आहे.
मंदिराचे मठाधिपती बालयोगी व्यंकट स्वामी महाराज यांना अगदी लहान वयापासून भक्तीची आवड असल्याने त्यांनी माळकिनी ता. महागाव येथील देवस्थान गाठले. येथील मंदिरातील श्री शिव व शिवलिंग स्वामीच्या पिंडीवर भक्तांनी वाहिलेल्या बेलपत्राची पाने मुठभर घेऊन ती पाने खाऊन, पाणी पिऊन तब्बल 4.5 वर्ष कठोर साधना केली. त्यांचीच फलतृप्ती म्हणून त्यांना श्री दत्तप्रभू साक्षात्कार झाला. 2001 मध्ये मूळ गावी पिंपळगाव येथे येऊन पर्णकुटीत वास्तव्य केले. असा अल्पसा परिचय.